राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी आज कसपटे कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. खरं तर आपण पाहतोय कसपटे कुटुंबियांमध्ये आज कुठेतरी आनंदाचं वातावरण आहे, कारण वैष्णवीचं बाळ अखेर कसपटे कुटुंबियांना मिळालंय. आणि त्यासोबतच आता आपल्यासोबत रुपाली पाटील आहेत. आपण खरं तर पाहतोय कुटुंबियांमध्ये आता थोडं तरी आनंदाचं वातावरण आहे, कारण ते बाळ सुखरूपपणे जे आहे कुटुंबियांना मिळालेलं आहे. तुम्ही देखील या ठिकाणी आलेलात, नेमकं काय या ठिकाणी बोलणं झाले कुटुंबियांशी?
कसपटे कुटुंबियांनी कालच माध्यमावर सांग एकतर त्यांची मुलगी ती जी आत्महत्या झा होऊन गुन्हा म्हणजे हुंड्यासाठी तिला मारण्यात आलेलं आहे, ती ती त्यांनी त्यांची खंत बोलून दाखवली आणि त्यातनं ती तिचं जे नऊ महिन्याचं बाळ आहे हे हगवणे कुटुंबाच्या इतर नातेवाईकांकडे होतं, कारण का हगवण्यांवर आत्महत्येला प्रवृत्त करणे आणि हुंडाबळी म्हणून गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये तिचा सासरा फरार आहे, सासू अटक आहे, नणंद अटक आहे, नवरा अटक आहे, परंतु त्या बाळाचा लिगली ताबा ताबा हा एकतर आजी आजोबा किंवा वैष्णवीचे आई वडील म्हणजे ते आजी आजोबा यांच्याकडे पाहिजे, परंतु हगवणेंनी ते त्यांच्या मित्र परिवाराकडे ठेवलं होतं आणि हे दुःख कसपट्यांनी काल बोलून दाखवलं. त्यामुळे तातडीने एक आई म्हणून त्या बाळाचा ताबा आम्ही कसपट्यांकडे आज दिलेला आहे. तर तो ताबा कुणी दिला की ज्या कसपट्यांच्या लोकांकडे होतं, ज्यांच्या घरात बाळ सापडेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, हे जेव्हा त्यांना त्यांच्यापर्यंत मीडियाच्याच माध्यमातून पोहोचवलं तेव्हा त्यांनी ते बाळ कसपट्यांच्या इथे आणून दिलेलं आहे. एक टप्पा पूर्ण केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये कुठलंही राजकीय पाठबळ नाही, परंतु कसपट्यांनी जे आरोप केलेले आहेत की जी खंत बोलून दाखवली की त्यांना मदत होतीये का काय, तर हगवण्यांचे नातेवाईक Jalinder Supekar I P S of superintendent of Aurangabad हे त्या सासूचे भाऊ आहेत, त्याच्यामुळे ती मदत झाली का याची सुद्धा चौकशी गृह खात्याकडनं करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
तर नेमकं एवढे दिवस ते बाळ कुठं होतं असं देखील समजतं. जेव्हा कसपटे कुटुंबीय पुण्यात गेले होते कर्वे रोडच्या त्या परिसरामध्ये, त्यांना धमकवण्यात आलं होतं की तुम्ही इथून निघा म्हणून, तो काय प्रकार आहे नक्की?
हे मुळात लक्षात घ्या, हगवण्यांचे जे काही सगळे अटक झाल्यानंतर कर्वे रोडला निलेश चव्हाण म्हणून कोणतरी आहे, त्यांच्या घरी ते नातेवाईक आहेत ते हगवण्यांचे, त्याच्या घरी ते बाळ होतं आणि त्यांनी ते बाळ कसपट्यांच्या ताब्यात दिलं नाही, त्यांनी ते काहीतरी धमक्या वगैरे दिल्या, तर ती तक्रार मी कसपट्यांना करायला लावलेली आहे. जे कोणी निलेश चव्हाण नाव नामक असेल त्याच्यावरही त्वरित कारवाई करण्यात येईल. मुळामध्ये बाळाचा इशो म्हणजे हा गुन्हा झाल्यानंतर कसपटीच्याच फॅमिलींनी ते बाळ सॉरी हगवण्यांच्या फॅमिलीने कसपट्यांकडे बाळ देणं गरजेचं होतं, ते न देता जी काय ती उर्मी त्यांची चालली होती त्याचा ती मस्ती आम्ही मोडून काढली.
ताई, खरं तर आपण पाहतोय तुम्ही एक वकील आहात, वकिलाच्या पुढे जाऊन तुम्ही स्त्री आहात आणि आई सुद्धा आहात.
या एकविसव्या शतकामध्ये जर आपण पाहतोय अशा प्रकारचे जे घटना आहेत हुंड्याचे ते समोर येतात, एकंदरीत तुम्ही कसं पाहता याच्याकडे? ह्या प्रकरणी कायदा अजून बळकट व्हायला पाहिजे का?
नाही, कायदा बळकट इम्प्लिमेंट आहे. मुलीच्या आई वडिलांनी ना सक्षमपणे तक्रार करायला पुढे यायला पाहिजे. पैसा आज येईल उद्या येईल, परंतु गेलेली पोरगी येणार नाही. कुठलीही सामाजिक खोटी प्रतिष्ठा, खोटा मान, खोटी कुणाची, म्हणजे हे काय बिहार नाहीये की इथं तुम्ही मुलींना हुंडाबळीमध्ये मारून टाकताल आणि तुम्ही मोकाट सुटताल. पण जोपर्यंत मुलीचे आई सक्षमपणे मुलीच्या सोबत उभे राहत नाही तोपर्यंत हे प्रकार आपल्याला कमी होताना दिसणार नाही. आपल्याला जर हे संपवायचे असतील तर मुलींनो तुम्हीही सक्षमपणे तक्रार करा. तुम्हाला तक्रारीसाठी आई वडिलांची गरज नाही. तुम्हाला फक्त एक सकारात्मक सक्षमतेने पाऊल उचलणं गरजेचं आहे. तुमच्यावर झालेला अन्याय हे सांगणं गरजेचं आहे. आणि आई वडिलांना आणि भावांना विनंती आहे की आपल्या लेकीच्या पाठीशी तुम्ही खमकेपणे उभे राहा. समजा आपण असं समजू ती तक्रार झाली असती तर आज वैष्णवी आपल्यामध्ये जिवंत असती आणि उद्या दोघं नवरा बायको डिस्प्यूट हा एकत्र म्हणजे मिटलाही असता, असाही विषय लक्षात घ्या. परंतु ही कारवाई तुम्ही करत नाहीत ना तोपर्यंत ह्या गुन्हेगारांना तशी समज मिळू शकत नाही. ती देण्यासाठी आपल्या लेकरा बाळांच्या पाठीशी खमकेपणाने उभं राहण्याचं काम आई वडिलांनी केलं पाहिजे.
राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा शशांक, त्यांचा दुसरा मुलगा सुशील हगवणे हे अद्यापही फरार आहे, आपल्याच पक्षातले ते आहेत आणि त्यांची हकालपट्टी देखील आज करण्यात आली आहे. एवढे दिवस का लागले, अद्यापही ते पोलिसांच्या ताब्यात नाही आले?
मुळामध्ये मुळामध्ये सोळाला हा प्रकार घडलाय. खरंच सांगते की एक आत्महत्या प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल झाला एवढंच मला माहित होतं. काल दुपारनंतर ना तुमच्या बातम्या जेव्हा सविस्तर आल्या तेव्हा राजेंद्र हगवणे नावाचा कोण नामक आहे तो आमच्या पक्षाचा पदाधिकारी मला कळलं, मला माहित नव्हतं. जेव्हा रात्री मी ही जी माहिती घेतली तो आमच्या पक्षाचे पदाधिकारी नाहीच आहे, कार्यकर्ते मला कळलं. आणि आज तर कार्यकर्त्याला बडतर्फ पण आम्ही केलं, ताबडतोब पत्र काढलं, गुन्हेगारांना सुट्टी नाही, हे लक्षात घ्या.
त्यांना ताब्यात कधीपर्यंत घेण्यात येईल काय अजून अद्यापही?
दोन दिवसात हगवणे तुमच्या हगवणे म्हणजे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांच्या मुसक्या आवळलेल्या तुम्हाला दिसतील.
नक्कीच आपण पाहतो आपल्यासोबत आता रुपाली पाटील ठोंबरे होते, त्यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांना दिलेली आहे. आपण पाहतोय आज त्यांनी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये जे फरार असलेले राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे यांना देखील ताब्यात घेण्यात येईल. खरं तर आज पाहतोय कसपटे कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण ते बाळ वैष्णवीचं बाळ जे आहे ते सुखरूपपणे जे आहे कसपटे कुटुंबियांना मिळालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.